का वहिनी हो वहिनी चिचा का झाल्या का छ्या लईच लेट घ्या हं.
हा ना बाई. हम्म.
काय खुश खबर आहे काय
खुश खबरच आहे बाई.
हा
खुश खबरच आहे हो.
ते काय काय जादू झाली एवढ्या दिवसानंतर
जादू काय बाई येतं काय सांगू तुम्हाला?
आतापर्यंत काही झालं नाही ना अशा अचानक काय जादू झाली हं?
पहा बर का खाली जाशाल माहिती चिचाच्या नादात.
नाही नाही तुमच्यासाठी चिचा देतो ना हा घ्या या या चांगलं आहे पा
हा.
काय जादू झाली काय चमत्कार झाला मला तरी सांगा हं.
अहो चमत्कार असा झाला. शिरपतरावनी नेलं होतं एका बाबाक.
असं
वैना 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 मग आता दुःख येशीला टांगलं.
हां
मग त्यांना म्हणले असं असं हाय बाई तुम्ही लय पोर बायांना पोरं दिले. मग मला द्या.
हं.
मग त्यांनी नेलं होतं एका बाबाक.
हां
तर मग मला गुन्हाच पडला बाई तुम्हाला सांग.
मग किती दिवस नेलं होतं का रात्रीचं नेलं होतं मग ते त्याने बरोबर कार्यक्रम केला बा रात्रीचा हा ना
रात्रीचं नेलं होतं हो बाई आमुषा होती. हा रात्रभर. रात्रभर चांगला कार्यक्रम
अरे मग चांगलं झालं ना तुमचं आलं पण मग
बाई जाऊ द्या मरू द्या काही कवाय ना बाई.
हा
आता मायावरचा आळ तर उडाला.
हाळ म्हणजे आता तुमच्या दोषच राहिला नाही ना हा पण कोणी म्हणणार नाही बोलणार नाही मग ना तुम्हाला त्या नवऱ्याला कोणी बोलाल ना तुम्हाला कोणी बोलाल हं?
मग आता कोण काय म्हणेल सांगा बरं. असं. पण जाऊ द्या म्हातारपणाला कवाय ना पण झालं बाई.
अहो शेवटी आसरा आहे मग मी तेच म्हणलं हा होय नाही अजून देऊ चिचा
मग लय जीव जुरायचा बाई मायवाला लोकांच्या लेकरांक पाहिजे. नाही बाद झाले आता.
का बा नाही तर म्हणशाल हं?
नाही काही नाही आता. बाद झाल्या.
होईल एवढं तर आंबा देऊ की एखादा नाही ना
नाही नाही. अहो मला नुसतं आंबट खाऊशी वाटलं तुम्हाला सांगते.
हा हा ना पहा बा नाही एकदा आहे ना मी ठकीला पण विचारलं होतं ठकीला बी पोर झालं नव्हतं मला लवकर तिने मला सांगितलं होतं तिला म्हणे शिरपतराव नेलं पण लय रातभर करते म्हणे हा लोक आता काय ते सगळीकडे काय म्हणते ना पळसाला तिनंच पानं आहे
हा. पण गावातले लोक चांगले नाही हो. गावातले लोक चांगले नाही. गाव साऱ्या गावात झालं ठक्कीला पोर शिरपतरावना दिलं. ठक्कीचं पोर शिरपतराव.
ते मग उद्या तुमच्या विषयी असे म्हणतील लोक मग हा नाही ते त्याची लय वाजंत आहे गावामध्ये
हा ना बाई मग मला तोच प्रश्न पडला. पण मग मी त्यांचं नावच घेईल नाही. मी आज तुम्हाला तुमच्याजवळ फुटले.
हा ना नाही मी सांगणार नाही कोणाला वहिनी मी इकडं इकडं तिकडं अजिबात करीत नाही हा हा
मी ना तुम्हाला सांगू का? मी आज तुमच्याजवळ फुटले पण मग मी कधी कोणाजवळ म्हणलेच नाही असं.
हा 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 हा
का अशी अशी बात झाली आणि अशा अशा कारणाने असं असं झालं हं.
नाही मला एक दोन जणी
लोकांना माहिती आहे आजूबाजूच्या बायांना माहिती गल्लीतल्या का मी दवाखाना करते म्हणून.
हा हा ना मला एक दोन जणींनी बोलली होती अन का बुवा शिरपतराव असं करतो म्हणलं हा बेटा म्हणलं त्याला मी ऐकलं होतं ना मी सरळ त्याचं नाव सांगून देतो मोकळा होऊन जातो आपलं काय करायचंय हा शिपाची आयला आलं लय आयुष्य आलं बाबा
हा. हम्म. हम्म. हा.
वहिनी मग काय खुश खबर
खुश खबर आहे ना काय तुमच्यासमोर.
आयला शिरपतराव तू ते एका महिन्याचीच खायला लावून दिलं एका रात्रीत हा हा हा
जेव्हा वहिनी आली त्या दिवशी रात्री हा?
हा, अशी कणावली अशी कणावली का मापणी परत पोरग तयार केलं
हा. बाबा बाबा पोरगच तयार केलं डायरेक्ट
डायरेक्ट चिचांवरच आले मी महिन्यात.
हा हा हं.
हा ना डायरेक्ट सर
बरं मी काय म्हणतो वहिनी जर अं, आणखीन या मसाले जर आली ना संगत होती दोन जुळे होती
हा जुळे होतील मग
जुळे नका बाई आता.
हा हा
बरं एकच समावलंय ना तेच आता हो दे
पहिले शिरपतराव एकाची हौस होते एकाची हौस होते
हं?
आता एकदा वाट चालू झाली ना तर मग आता काही टेन्शन नाही पण
हा हा
नाही नाही परत खुटन दे परत खुटन
मावारचा आळ उडाला बाई.
हा हा
खुटन दे वहिनी मी सांगत तसं वागायचं माझ्या पुढे जर गेली
हा ना?
हा ती हायच का
तर ते मध्ये अटकन बघा परत नाही मला सुद्धा नाही हा
नाही बाई तुम्ही जसं म्हणशाल तसं.
हा हा मग हा
केलाय ना म्या सतरा वर्षाचं सावड बसवलं होतं, सतरा वर्ष सावड मध्ये नाहीच पोर बाहेर येऊन दिलं भक्तीची एवढी मान आहे आपली हा
हा ना हा ना ते हायचं खेळ. मग मी तेच म्हणलं ते ते- तरी ते ठेकेलं लय लेट पोरं झाले मग तुझ्यामुळं का मग
हा
बाय अशी टर घाबराते बाई पण यांना.
हा नाही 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 पण तुम्ही सात आठ बाया पाठवलं त्यांना झाले ना पोरं
समा तसं आपली भक्ती तशी बघा सतरा वर्षाचा पोर झाला दाढी मिशा मध्ये आल्या
हा बाबा ते आयला मग
सव्वा ठकी परत शरण आली मला तेव्हा ते मोकळं केलं
हा असं म्हणजे कस काय बाहेर आलं कस काय मध्ये
मग काढलं ऑपरेशन करून बाहेर काढलं ना लगेच अं, त्याच्या मानेतून माने ते लग्नाला उभं राहिले हा मग आता ते
हा ते हा लय खपकेन वाढलं ते हं?
बघतीस तशी ना हो.
मोठं होईल होतं
मग ते स्प्रिंग सारखं खपकेन मोठं झालं मग हा का
नाही नाही माझी मोठं झालं ना ठकीचं पोट इटो फुगत आलतं
जी बाबा ते हायला गळ्यापर्यंत थेट
हा मग
मग उरफाट पोट फुगलं होतं
असं उलट असं ते हायचं तमाशा आवडच काम झालं ते.
हा बरं वहिनी. मी आज सांगायचं तुम्ही ऐकायचं माझ्या पुढे जर गेले तिथं तर सतरा वर्ष सावड गो- अटकावलं तर तुला तर मी पंचवीस वर्ष सावड गुंतून दे
हम्म.
नाही बाई तसं काही करू नका नाही तर मला नातूच घेऊन बाहेर निघावं लागल.
ते आल्याला लग्न करावं लागलं मग हं? हा ना
हा
तुम्ही जसं म्हणशाल तसं मी हाय तुमच्या शब्दाच्या पुढं.
हम्म
नाही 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 ब- बरं बरं मी काय म्हणतो, अं, बघतो बरं कसा वाटला हा काय तुम्हाला काय झालं त्रास समजून तरी दिलं का केलं पण हळूहळू केलं आम्ही.
तुम्हाला आलं का काय कानावं मावालं? आणि मग? एक नंबर. नाही काहीच नाही. नाही.
काहीच नाही ना कुठं काही फरक नाही काही नाही फक्त पोट पुढं दिसत
नाही नाही तिला बघ तुम्हाला लोक गाव गु- नको हं.
हा
पण मी बी दम काढला मी नाही गागले का हो?
हा आम्ही स आम्ही
मग वा वा वा. मग
मला गण तकलीफ झाली पण मी बी गागले नाही.
हा हा बापरे हीच म्हणली नाही हीच
आम्ही ना चौघ संगत बी लागलो होतो तरी वहिनी कुक नाही म्हणे
आता
म्हणली नाही
कुक नाही काय पोर
त्यांनी मला सांगितलं होतं ना गागायचंच नाही.
हा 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 ना आवाज नाही द्यायचा
हं.
नाही बाई मला गण तकलीफ झाली पंधरा दिवस
हम्म
हा
पण नाही मी गागलेच नाही.
हा ना
हम्म.
नाही पंधरा तीन हजार काढला ना
बाबा बाबा नाही मग वहिनीला मानावं लागल पोरासाठी बाई काही बी करायला तयार होते ना हं?
मग मग काय ती जिंदगी काय रे मग पोर नाही तर मग ते तिला काय
मग
काय उपयोग सांगा ना.
हा तिला वाज म्हणते वाज आता तुला कोणी वाज म्हण का
ते तर आहेच म्हणा हम्म
कस काय म्हणाल कोण बाई?
हा हा मग याला याला मार्गदर्शन कोणतं आहे वहिनी
हम्म.
तुमचं तुमचं.
शिरपतराव लय गावातले नाव नाही जात
हा
बाई ती यांचं तर हात पाय धुवून पाणी पिलं तरी चालल.
हा
हा
माव एवढा मोठा उपकार झाला बाई. मग
अन कधी आली
हम्म.
म्हातारपणात कवाय ना आता पाळणा हलल ना घरामध्ये.
हा नाही म्हणलो
क कधी आली ना बघा कधी जर आली ना का पहिलं मौल घंटेला हात लावी जात
हा हा
मी आले आले लाविते मी तेच करते आता महिन्यापासून.
कारण आपल्या तिथे अं, घराला घंटा बांधली ना
मंदिर हा मंदिर हा
अहो यांचा घंटे
घंटा वाजवली
हा हा ना?
दिवस पावला मला खरा.
हा
मग?
नाही आलं का हात धरात हात धरायचं हलूनच टाकाय डायरेक्ट हा मग काय
मी हलवीतच बसत तिथे गेल्यावर.
फक्त ओढू नको
नाही.
हा.
नाही
वडून वडून काय झालं हा
यायचं छत उड आणि खाली
नाही ना ते वडून वडून नाही नाही
गिची तोडून
हा
तोडल्यावर मग बाकीच्या बायांना गुण
हा हा मग
मग हा मग तेच ना मग.
मग
बाकीचे बाय काय धरतील मग
एक बाई अशी झाली पोरा वाचून अटकली अन तिनं जाव मध्ये मध्ये देवा का पाहिलं अन घंट्याला धरून लांब
हा हम्म. अरे ती हा याचा तमाशा लय त्या त्रास झाला असेल गांठ्याला मग
मग
एवढा घंटा खाली वाढला तिनं
बाबा बाबा बाबा
लांबला ना तो
त्या घंटीपेक्षा घंटा लांब झाला तर काय सांगा
तू वाजत नसेल मग, ठण ठण करीत असेल तो.
घंटा आतमध्ये लागतो ना तर घंटीपेक्षा घंटा खाली लांबला त-
हा ती हा याचा तमाशा म्हणजे खो-
पहा बरं.
तेव्हापासून आणि मी ना शहाणी बाहेर तर घंटा हात लावून देत नाही हात लावून देत नाही
हा. हा ना तिलाच बसेल राहतो हा
काय बायाले वाय बरे हो
हम्म.
नाही ते पोरासाठी मग वाटत असेल हं?
जाऊन दे पण वहिनी नाही ना वहिनीला पोराची गरज होती ना व खरी बघती माहिती आहे घंटे होय वहिनी असा घंटा चोळा असा घंटा चोळा रात्रभर
हा हा ना हम्म.
हा यांनी सांगितलं घंटा धराय
हा म्हणजे मन बघतो चोळा
हा
धरूनच राहायचं सोडायचं आणि
हा
असं
मी घंटा धरूनच राहिले बाई एकाचा घंटा सोडला का दुसऱ्याचा कार्यक्रम होतो घंटा हातातच
हम्म.
हा तिला चार घंटे ना वहिनीने याचा धरला का का त्याचा त्याचा धरला का त्याचा रात्रभर तिनं घंटे हा सारखी घंटे हातात दुई हातात दोन घंटे तरी.
हा हं, त्याचा त्याचा झाला हा म्हणजे एखादा धरायचा आणि दुसऱ्याचा सोडायचा मग. म्हणजे सोडदार सोडदार हा ना
हा, बघ ती पाना चालू फुकट पोर झालं ओ, दिवस गेले का
नाही, नाही, त- तकलीफ म्हणजे काय आहे पण मग आयुष्यच कल्याण झालं ना
अहो घंटा बारीक नाही या असं लांबलचक या असा मग तो धरूनच राहावा लागतो रातभर.
हम्म बापरे
पोरांचं बी काम काही सोपं नाही तुम्हाला वाटत
पण जाऊन दे एवढ्या घंट्याला वय
नाही अवघडच आहे.
ज्याचा घंटा आहे त्याला महत्व नाही कळत. ज्याच्या हातात दिलं ना त्याला कळत महत्व
हा बरोबर हा
बघा पण वहिनी नाही कटवली रात्रभर बघा नाही कटवली
हा नाही पण मग वहिनीला थोडीफार सवय असेल पहिली बी
हा
नाही हो बाई मी घरीच काटाळेल होते तुम्हाला
मग हा ना?
हा
सांगते मग काय
हा मग मग वाहू द्या बुवा, एका रात्री तारच होईल पण मग
बरं जाऊ दे तुझ्या नवरा कोण गुण आला का मा कोण गुण आला आणि काय तुझ्या नवरा लेकरं रिकामा संशय घेऊन काय करते
नाही हो तुमच्या कोणाचा आलाय
हा.
त्याला काय करता काय नाही
संशय करता करता तू तशी राहिली अशी वाण
मग
हा
हा?
मी तुम्हाला पहिल्या धडाक्यात काय म्हणले होते बाई कोणाचा असून वस्त्रीला बसू
हा
नाही वहिनी पोरात नाही ते ना
मग
नाही आता काय नाही खापा का वाढला
आता मध्ये सामावलंय ना
आता तिकडे चालले होते मी मंदिरात चालले होते दर्शनाला
आता खापा खापा वाढला आता हं?
हा हा
म्हणले द- आले वावरात चक्करला तर जावा
आणि जा गेल्या गेल्या ना
हं.
हम्म.
त्याला हळद कुकू वाहायची
हा
हम्म.
घंट्याला आणि घंटा चांगला चोळून चोळून आहे ना
हा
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 हा तर चांग ह्या चोपडा करून ठेवायचा असं दर्शन चांगलं घ्यायचं
चोपडा करून ठेवायचा हम्म. हम्म.
हा चालन चालन
तुला अजून सात आठ पोर होऊन जाते
बस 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 टेन्शनच नाही आता काही
चालन चला मग तुम्ही मारा गप्पा मग मी जाते
हा
हं?
तवर दर्शनाला हम्म
हा हा हा
बरोबर मी काय होईन मग आज काय होईन का नाही हा
होईन ना होईन आता मी इकडंच आहे ना माळ्यामध्ये.
म्हणजे पोर झालं तरी चालूच आहे का अजून हा ते नाश्ता पाणी का बरं बाहेर शिरपतराव तुझं बारीक काय बा बायला पोरं बी ते करून द्यायचे ना.
नाही नाश्ता पाणी काय हा. काय नाही नाही पोरं काढा आपण एक नंबर
हा ना नाही ते सात आठ बाया पाठवलं ते सगळ्याला झाले ना पोरं पण एक किलो म्हणजे असं एकही नाराज नाही ना
लय लांब साताऱ्यावरून येते कोणून येते मुंबईवरून येते इकडून येते तिकडून येते पण मग ज्यांना पोर लागले ना मी देतो काढून
हम्म नाही आपण आता एक काम करू आपले कार्ड छापून टाकू डायरेक्ट घंटे बाबाचं शिरपतरावचं घंटे बाबा घंटे बाबाचं घंटा धरायचं हं?
काय तर हा ज्याला पोर लागेल तिने हिची सम हा दि- द्या मग गावगाव बॅनर लावा देव बॅनर कल्याण कल्याण करत वाईट करून करायचं नाही आपलं हं?
अं, देव प्रचार करून त्या होऊ दे जगाचं कल्याण हा मग काय हा हम्म.
काय होतं लोकसंख्या आपल्या महाराष्ट्रात वाढ वाढवायची मग घटवायची नाही हां बरं ती या बायला कोण वाज होती आता हिला कशी सात आठ पोर होईल चल.
वाढवायची आहे हम्म. बरं चाल कार्ड छापायला टाकून देऊ आता कार्ड आणि पत्रिका बित्रिका सगळा प्रचार करून टाकू हा मग काय टेन्शनच नाही हो चालेल.
आणि पेपरला जारी देऊन टाका टी व्हीला जारी देऊन टाका ज्याला पोर लागेल तिने शिरपतरावची गाडी घ्या.
हम्म, हम्म.